श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, नववर्षाच्या पहिल्याच दिवशी पीएसएलव्हीच्या आणखी एका मोहिमेची यशस्वी सुरुवात करून इस्रोनं आपल्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खोवलाय. आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण या विषयाच्या तज्ज्ञांकडून एक्स्पोसॅट मोहिमेची माहिती घेणार आहोत. श्रोते हो, काल सकाळी साधारण सव्वा नऊच्या सुमाराला आंध्र प्रदेशमध्ये श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अवकाश प्रक्षेपण केंद्राच्या तळावरून P S L V C fifty एटनं XPoSat हा उपग्रह सहा अंशांच्या कलासह साडेसहाशे किलोमीटरवरच्या नियोजित कक्षेत स्थापित केला. हा उपग्रह अंतराळात नेमकं काय काम करणार आहे आणि त्याचा अवकाश संशोधनासाठी किती उपयोग होणार आहे, एकूणच एक्स्पोसॅटचं काम कसं चालणार आहे याची माहिती देत आहेत अंतराळ शास्त्र या विषयाच्या शिक्षिका आणि खगोलशास्त्राच्या अभ्यासक संशोधक Leena Bokil.
Indian Space Research Organisation ISRO ने वर्षाची सुरुवातच छान प्रकारे केलेली आहे, कारण एक्सपोसॅट नावाचं यान काल प्रक्षेपण झालं आणि हे यशस्वीपणे लॉन्चिंग झाल्यानंतर एक्सरे पोलरीमीटर सॅटेलाइट एक्सपोसॅट आता त्याच्या प्रवासाला लागलेला आहे आणि तो लो अर्थ ऑर्बिट म्हणजे दोन हजार किलोमीटरच्या आसपास जाईल आणि त्यानंतर तो त्याचा अभ्यास सुरू करेल. तर ही मोहीम काय आहे त्याचा आपण जर विचार केला तर लाईट किंवा ऑप्टिक्स म्हणजे प्रकाशचा अभ्यास आपण जेव्हा करतो त्याच्यामध्ये पोलरीमीटर नावाचा एक यंत्र असू शकतो, जो पोलरीमीटर किंवा पोलॅरीमेट्रिक पॅरामीटर मोजतो. तर त्यामुळे एक्सरे रेंजमध्ये जो अभ्यास करणार आहे तो पॉलिक्स नावाचा एक पेलोड आहे या एक्सपोसॅटमध्ये आणि दुसरा आहे एक्सपेक्ट. तर तिथे त्याच्या डेस्टिनेशनला पोहोचल्यानंतर खगोलशास्त्र म्हणजे ॲस्ट्रॉनॉमीचा ॲडव्हान्स स्टडी किंवा आधुनिक टेक्नॉलॉजी एक्सरेचा वापर करून आपण ही मोहीम डिझाईन केलेली आहे. मागच्या वर्षी मे ट्वेंटी ट्वेंटी थ्री मध्ये इस्रोने एक इंटरनॅशनल आणि नॅशनल लेवलची एक कॉन्फरन्स घेतली आणि एक्सरे पोलरीमीटर मध्ये अभ्यास करण्यासाठी एक्सपर्ट्स आणि शास्त्रज्ञांना इन्व्हाइट केलं आणि या प्लॅटफॉर्मवरून त्यांना अनेक इनपुट्स मिळाले आणि त्यामुळे ही मोहीम आता एक्सपोसॅट घडवली. आणि त्यामध्ये सगळे जे इन्स्ट्रुमेंट आहेत, यंत्र आहेत ते भारतात बनवलेले आहेत, संपूर्ण स्वदेशी आहेत.
आणि त्यातल्या त्यात इस्रो मध्ये सगळं बनवलेलं आहे आणि काही गोष्टी रमन रिसर्च इन्स्टिट्यूट बँगलोर आणि इस्रोच्या you R Rao centre मध्ये बनवलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की कृष्ण विवर म्हणजे ब्लॅक होल हा विषय इतका मिस्टिरियस आहे आणि माणसाला नेहमी क्युरिओसिटी असते की तिथे काय घडत असतं. तर तिथे न्यूट्रॉन स्टार किंवा वृद्ध झालेले तारे, त्याच्यामध्ये काही रिॲक्शन म्हणजे फ्युजन रिॲक्शन घडत असतात, त्या वाढत जाऊन तो एकदम हाय एनर्जी फिनॉमिनन होतो. त्याचा मास म्हणजे वजन वाढतं, ग्रॅव्हिटेशन म्हणजे गुरुत्वाकर्षण, कॉन्सन्ट्रेशन वाढतं आणि मग ते डाईंग स्टार म्हणतात, म्हणजे ते मराला टेकलेलं असतात, अंत त्यांचा जवळ आलेला असतो. तर अशा न्यूट्रॉन स्टार आणि ब्लॅक होल याच्या अभ्यासासाठी बनवलेला हा एक्सपोसॅट आहे. तर इस्रोची ही या प्रकारची पहिली मोहीम आहे आणि यापूर्वी फक्त नासाने एक बनवलेलं होतं पेलोड आणि अशी मोहीम ती डिझाईन केली होती I x P E. तर भारताने आता ऍडव्हान्स ॲस्ट्रॉनॉमी म्हणजे खगोलशास्त्रामध्ये अभ्यास करण्याची ही पहिली स्टेप किंवा पायरी गाठलेली आहे. या इन्स्ट्रुमेंटमध्ये काय होणार आहे तर हे जे तारे असतात ते सोर्स ऑफ एक्सरे असतात. आपल्याला माहिती की एनर्जी म्हणजे ऊर्जा ते काही प्रकार आहेत किंवा स्पेक्ट्रम आहे तो मोठा, इन्फ्रारेड, विजिबल लाईट जो आपल्याला डोळ्याला दिसतो, मग युव्ही, अल्ट्राव्हायलेट, एक्सरे. तर या एक्सरे स्पेक्ट्रम मध्ये त्या रेंजमध्ये एमिशन किंवा रेडिएशन होत असतं. तर ही ऊर्जा जी तयार होते तर त्याचा अभ्यास करण्यासाठी जर आपण एक्सरे पोलरीमीटर त्या प्रकारचाच जर इन्स्ट्रुमेंट किंवा यंत्र बनवला तर याचा अभ्यास करायला सोपं जातं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्पेसमध्ये हे यान नेऊन ठेवलं की तिथून ऑब्झर्वेशन किंवा ही एक दुर्बीणच आहे एका प्रकारची किंवा ऑब्झर्वेटरी एक्सपोसॅट, तर जमिनीवर किंवा पृथ्वीवर ठेवून करतो आपण ऑब्झर्वेशन, त्यावेळेला अतिशय मध्ये मध्ये हर्डल्स येतात किंवा काही अडथळे येतात. पण जेव्हा यान आपण किंवा टेलिस्कोप हे एक्सपोसॅट स्पेसमध्ये जाईल तर तिथे ते स्टेशन राहिल्यानंतर पृथ्वीच्या भोवती फिरत राहील लो अर्थ ऑर्बिटमध्ये, पण ऍट the same time तो त्याचा एक्सरे रेंजमध्ये स्टडी किंवा त्या प्रकाशाचा अभ्यास करून तो विविध डेटा गोळा करून त्याचा विश्लेषण करून अभ्यास करणार आहे. आणि त्यामुळे ही मोहीम अतिशय महत्वाची आहे भारतासाठी, इस्रोसाठी आणि सगळे शास्त्रज्ञ ॲस्ट्रॉनॉमी फील्डमधले या एक्सपर्ट्सने याचे इम्पॉर्टन्स किंवा याचे ऍप्लिकेशन सांगितले. त्यामुळे भारताचा आता दोन नंबर आहे नासाच्या नंतर ही अशी मोहीम करतो. आणि याचं महत्वाचं म्हणजे असे जे एमिशन होत असतात कृष्ण विवर आणि न्यूट्रॉन स्टार्स आणि ऍक्टिव्ह गॅलेक्टिक न्यूक्लियस वेव्ह किंवा नेब्युले या गोष्टीचा अभ्यास आजपर्यंत कुणी केलाच नव्हता. त्यामुळे रमन रिसर्च इन्स्टिट्यूटच्या एक्सपर्ट आणि इस्रोच्या शास्त्रज्ञ आणि इंजिनियर्सनी मिळून हे बनवलेलं आहे. आणि काल म्हणजे एक जानेवारीला P S L V C fifty eight हे या रॉकेटमधून किंवा स्पेस व्हेकलमधून प्रक्षेपण केलं आणि या मोहीमचं नाव आहे एक्सपोसॅट, म्हणजे एक्सरे पोलरीमीटर सॅटेलाइट. म्हणजे हे एक यान आहे किंवा ही मोहीम कशासाठी बनवलेली आहे तर ऍडव्हान्स ॲस्ट्रॉनॉमी, खगोलशास्त्र आणि खगोल अभ्यासासाठी स्पेशलाइज बनवलेली आहे. जवळजवळ चाळीस सोर्सेस आहेत ब्रह्मांड किंवा अवकाशात, ज्याचा मेगा डेटा गोळा करून पाच वर्ष हे पोलरीमेट्रिक इन्स्ट्रुमेंट किंवा यंत्र गोळा करत राहतील सोर्सेस कडून डेटा. म्हणजे एक ब्लॅक होल आहे आपल्या मिल्की वे गॅलेक्सी म्हणजे आकाशगंगामध्ये, आणि न्यूट्रॉन स्टार्स असतात जे खूप टाइम स्पॅन मध्ये त्यांचं फ्युजन रिॲक्शन चालू आहे. मुळे शेवटी शेवटी त्यांचा काय होतं तर डाईंग स्टार म्हणतात, म्हणजे तो जेव्हा जेव्हा अंत त्याचा जवळ येतो तेव्हा त्याच्यामध्ये खूप ऊर्जा असते आणि प्रकाश देखील त्याच्यामधून जाऊ शकत नाही, असा ब्लॅक होल असतो. तर त्याचा अभ्यास करण्यासाठी आणि नेब्युले त्याला न्यूट्रॉन स्टार म्हणतात, असा अभ्यास करण्यासाठी ही मोहीम इस्रोने बनवलेली आहे आणि यशस्वीपणे प्रक्षेपण झालेलं आहे. आणि जेव्हा तो त्याच्या डेस्टिनेशनला, त्या स्पॉटला जाऊन अभ्यास करणार आहे तेव्हा हे सगळे इन्स्ट्रुमेंट सज्ज होतील आणि पोलिक्स आणि एक्सपेक्ट नावाचे हे जे पेलोड आहेत हे यंत्र त्याचे त्याचे काम करायला लागतील.
श्रोतेहो, भारतीय अंतराळ संशोधन संस्थेमार्फत गगनयान, सूर्याच्या निरीक्षणासाठी आदित्य मोहीम असे अनेक उपक्रम सुरू आहेत. इस्रोच्या या असामान्य कामगिरीमुळे भारताचं या क्षेत्रात प्राबल्य निर्माण झालंय. एकेकाळी आपल्याला इतर देशांच्या मदतीशिवाय उपग्रह पाठवणं अशक्य होतं. आता मात्र भारताच्या दृष्टीनं या क्षेत्रात अशक्य असं काहीच नाही. इतका मोठा लांबचा पल्ला आपण गाठलाय. एकूणच भारताची अंतराळ क्षेत्रातली अभिमानास्पद कामगिरी आणि यापुढली वाटचाल याचा मागोवा घेत आहेत अहमदाबाद इथल्या विक्रम साराभाई अंतराळ केंद्राचे माजी संचालक प्राध्यापक Pramod Kale.
P S L V rocket आपण वरती पाठवलं आणि त्याच्यातून एक्सपोसॅट म्हणून जो सॅटेलाइट आहे उपग्रह, त्याचं प्रक्षेपण झालं. अत्यंत सक्सेसफुल असं प्रक्षेपण ते झालेलं आहे. आणि त्या उपग्रहाचा उपयोग करून आपल्याला संबंध अंतराळात कुठून कुठून आपल्याला एक्सरेज मिळतात आणि जे एक्सरेज मिळतात त्याच्या पाठीमागे काय कारण असू शकेल याचं संशोधन करण्यासाठी ह्या उपग्रहाचा खूपच चांगला मोठा उपयोग होणार आहे. आतापर्यंत आपण सुरुवातीला ॲस्ट्रॉनॉमीसाठी ॲस्ट्रोसॅट म्हणून एक उपग्रह वरती पाठवला होता. त्याचप्रमाणे चंद्रयान तीन आपण सक्सेसफुल केलं मागच्या वर्षी, चंद्रयान दोन नाही सक्सेसफुल झालं, परंतु चंद्रयान दोनचा जो ऑर्बिटर होता त्याचा उपयोग करून आपल्याला जे फोटो मिळाले त्याचा आपण पूर्णपणे उपयोग करून चंद्रयान थ्री ला उतरण्यासाठी लागणारी जी काही व्यवस्था होती ती पूर्ण करून आपण ते करू शकलो. मागच्याच वर्षी आदित्य म्हणून एक जे आपण जे मिशन तयार केलं होतं त्या मिशन प्रमाणे एक उपग्रह पाठवलेला आहे. तो माझ्या माहितीप्रमाणे सहा जानेवारीला जागेवर जाऊन सुरू होऊ शकेल आणि ते झाल्यानंतर आपल्याला संबंध सूर्याचा पण पूर्णपणे अभ्यास करता येईल की ज्याचा उपयोग आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनात सुद्धा होऊ शकतो. एकंदरच गेल्या कित्येक वर्षापासून जे आपल्या मोहिमा चालू आहेत तर त्याच्यात फक्त कम्युनिकेशन सॅटेलाइट किंवा रिमोट सेन्सिंग सॅटेलाइट एक पलीकडे जाऊन आपल्याला वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे जे उपग्रह लागतात त्या उपग्रह तयार करून त्यांना वरती अंतराळात पाठवण्यासाठी म्हणून जी काही व्यवस्था करायला लागेल ती आपण केलेली आहे. आणि या सगळ्या कामासाठी आपल्याला एक जे मोठं रॉकेट लागतं ते आता आपण तयार केलेलं आहे, ज्याला एल व्ही एम थ्री म्हणतात किंवा अत्यंत मोठं असं हे जे रॉकेट आहे ज्याचा उपयोग आपण फक्त ह्या सगळ्या सॅटेलाइटसाठी सुद्धा नाही परंतु गगनयानासाठी सुद्धा याचा आपण उपयोग करू शकणार आहोत. तर गगनयानामध्ये जर आपल्याला पृथ्वीवरून काही ॲस्ट्रॉनॉट्सना जर वरती पाठवायचं असेल तर ते अत्यंत सेफ असायला पाहिजे, म्हणून त्याच्यासाठी लागणाऱ्या सगळ्या चाचण्या ज्या होत्या त्या आपण जवळजवळ पूर्ण करत आणलेल्या आहेत. आणि त्या चाचण्यांच्या नंतर एकदा आपण पहिल्यांदा मानवरहित अशा पद्धतीच्या दोन तरी फ्लाईट्स त्यांनी केल्या त्या या कामासाठी, तर त्याच्यानंतर आपल्याला मानवाला सुद्धा पुढे अंतराळात पाठवता येणं शक्य होणार आहे. आणि हे सगळं करत असताना फक्त आपण इस्रोमध्येच काम केलं असं नाही, तर आज इस्रोच्या कामामध्ये जवळजवळ पंच्याहत्तर टक्के तरी आपल्या सगळ्या इथल्या इंडस्ट्रीचा हातभार असतो. आणि याच्या पुढे जाऊन सुद्धा पी एस एल व्ही सारखं जे आपलं यान आहे ते यान आता प्रायव्हेट कंपनी सुद्धा तयार करू शकेल, त्याच्यासाठी लागणारी जी काही टेक्नॉलॉजी असेल ती त्यांना देण्यात येईल. आणि हे सगळं करत असताना गेल्या कित्येक वर्षात आपण जे काही कार्य केलंय ते अशा पद्धतीने झालंय की ज्याच्यामुळे परदेशातले सुद्धा किंवा बाहेरच्या देशातले लोक सुद्धा बघतायत की आपण आपले उपग्रह भारतात आणून भारतातून ते लॉन्च करायचे, अशा पद्धतीने जी आपली जी प्रतिमा जी तयार झालेली आहे ती अशीच चालू राहील अशी माझी पूर्णपणे खात्री आहे. याच्या आधी आपण जेव्हा सुरुवात केली तेव्हा आपण अनेक देशांचे जे उपग्रह होते ते उपग्रह आपण एक कोऑपरेशन या दृष्टीने सुरुवात केलेली होती. कारण आपले सुद्धा उपग्रह सुरुवातीला अशाच पद्धतीने अमेरिकेने, रशियाने अंतराळात पाठवले होते. परंतु जेव्हा आपण हे जे स्मॉल सॅटेलाइट लॉन्च व्हेकल किंवा हे तयार केलेलं आहे त्याचप्रमाणे जेव्हा आपण एकदा एका वेळेला पी एस एल व्ही मधून एका वेळेला एकशे चार उपग्रह सुद्धा आपण वरती सोडू शकलो, त्यातून आपल्याला पैसे सुद्धा मिळू शकतात हे लक्षात आलेलं आहे. आणि असं जर समजा आपण करत राहिलो तर आपले जे उपग्रह आहेत ते उपग्रह आणखी सक्षम करण्यासाठी आपल्याला त्याची मदत होऊ शकेल.
श्रोते हो, अंतराळातल्या कृष्णविवरांच्या संशोधनासाठी एक्स्पोसॅटचं यशस्वी प्रक्षेपण झाल्यानंतर इस्रोचे अध्यक्ष एस सोमनाथ यांनी सांगितलं की आता कुठे नवं वर्ष सुरू झालंय. आगामी काळात आणखी उपग्रह प्रक्षेपण मोहिमा होणार आहेतच. याशिवाय दोन हजार चोवीस हे वर्ष गगनयान मोहिमेचं असणार आहे. त्यामुळे देशाच्या या अंतराळ कामगिरीविषयी अभिमान, कुतूहल, औत्सुक्य या अनेक भावना भारतीयांच्या मनात दाटून आल्या आहेत.
श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता आणि तसंच आमच्या मुंबई एअर न्यूज या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य भारती गांधी, लेखन आणि समन्वय सुवर्णा बेडेकर, निवेदन राजश्री आगाशे.